धाराशिवचे माजी नगराध्यक्ष नंदू भैयाराजे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमधून बरेचसे काय मुद्दे मांडले. खरं तर ही नंदुराजे यांच्या पत्रकार परिषदेला उत्तर म्हणून ही आजची पत्रकार परिषद ठेवण्यात आलेली नाही. जी मागच्या आठवड्यामध्ये उद्धव साहेबांचा जो दौरा झाला आणि त्या दौऱ्यामध्ये जी खऱ्या अर्थाने चिखलफेक केली त्या निमित्तानं ही आजची पत्रकार परिषद ठेवण्यात आली आहे. तर आजच्या ह्या पत्रकार परिषदेला मी स्वतः अविनाश खापे युवासेना राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य म्हणून उपस्थित आहे. तसेच माझ्यासोबत आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बाळासाहेब मांगले, तसेच आमचे दुसरे जिल्हा प्रमुख युवा सेनेचे गणेश जगताप, तसेच शहराध्यक्ष कृष्णा हुरगट, निखिल घोडके आबा आहेत आणि आमचे काही पत्रकार परिषद असल्यामुळे थोडके पदाधिकारी इथं पत्रकार परिषद घेतली. ती खरं तर हास्यास्पद आहे. ते हास्यास्पद असण्याचं कारण असं आहे की नंदुराजे यांनी पत्रकार परिषदेमधून उत्तर म्हणून नाही तर पूर्वनियोजित होती आमची असणारी जी पत्रकार परिषद होती ती त्याच्यामुळं मुद्दा म्हणून आम्ही पुढं ढकलून आजच्या दिवशी आज इथं कळंब इथे घेत आहोत. कृष्णा मराठवाड्याचा वचनपूर्ती सोहळा झाला, पार पडला आणि जवळपास 11,000 कोटींची जी योजना आहे महत्त्वाकांक्षी, त्या योजनेचा वचनपूर्ती सोहळा पार पडल्याच्या नंतर तिथं आमचे नेते प्राध्यापक या जिल्ह्याचे भाग्यविधाते आणि त्याच तानाजी सावंत साहेबांना उद्देशून काही शब्दप्रयोगसुद्धा नंदुराजे यांनी केले. परंतु ती पत्रकार परिषद झाल्याच्या नंतर आज ह्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना मी एकच गोष्ट सांगणार आहे. इथं उल्लेख करत असताना नंदुराजेंनी काही गोष्टी केल्या आणि काल परवा काही ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे धाराशिवला जे परवा आंदोलन केलं, काल आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये काही लोक कुंटणखाना चालवत असल्याचं दिसून आलं आणि त्या कुंटणखान्याच्या ह्याच्यातून जवळपास एक महिनाभर आतमध्ये जेलमध्ये राहून आले आणि त्या लोकांनी तानाजी सावंत साहेबांच्या विरोधात काल आंदोलन केलं आहे. खरं तर हीच हास्यास्पद गोष्ट आहे. जे लोक कुंटणखाना चालवतात आणि त्याला ह्या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी असणारे आमदार आणि खासदार त्यांच्याकडून हप्ते घेऊन त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात आणि त्याच लोकांना नंदुराजे निंबाळकर यांनी काल पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे आणि तानाजी सावंत साहेबांवर चिखलफेक करण्याचं काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी सांगितलं की असभ्य भाषा तानाजी सावंत साहेबांनी वापरली. तर मला वाटतंय की असभ्य भाषा कशाला म्हणायचं? बाप काढला, बाप काढला, ह्या बाप काढल्यामुळे त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली, त्यांच्या बुडाला लागली. आणि बाप, मी तुम्हाला माहिती आहे, गेल्या वर्ष दोन वर्षापासून तुम्ही पाहताय, तुमच्याच उबाठा गटाचे तत्कालीन मुख्यमंत्री असणारे आणि तत्कालीन पक्षप्रमुख असणारे, जसं ज्या पद्धतीनं तानाजी सावंत साहेबांनी त्यांचा तत्कालीन उल्लेख केला त्याच पद्धतीनं मी त्यांनासुद्धा तत्कालीन म्हणतोय. त्यांनी रोज उठसूट बाप काढतात, बाप चोरला, बाप चोरला, आणि ते तर बाप काढतायत, परंतु त्यांचा बिनलग्नाचा पोरगा असणारा आदुबाळ, त्याला आदित्य ठाकरे म्हणणार नाही, त्याला मी आदुबाळ म्हणेल, तो आदुबाळसुद्धा आमचा रोज बाप काढतोय. ज्याचं आणखी लग्न नाही तो रोज आमचा बाप काढतोय. मला वाटतंय जर तुम्ही आमचा सारखंच बाप काढत असाल, आमचे पक्षप्रमुख असणारे एकनाथजी शिंदे साहेबांचा बाप काढता, त्यांचा 3-4 वर्षाचा जो नातू आहे त्याचासुद्धा तुम्ही खालच्या भाषेमध्ये उल्लेख करता. मला वाटतं खरं तर तुमच्याविषयी आम्ही खालच्या भाषेत न बोलता तुम्हीच किती खालच्या थराला जाता आणि तुम्ही तुमचीच संस्कृती दाखवून येत आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे वारस तुम्ही होऊच शकत नाहीत. खऱ्या अर्थाने वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे वारस हे एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि ते तुम्हाला दाखवून दिलेले आहे.